श्री स्वामी समर्थ. आज सकाळी लवकर उठून पहिल्यांदा गरम पाणी पिलं. मी रोजच गरम पाणी पित असते, पण मी आत्तापर्यंतच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं नाही आहे. पण सकाळी लवकर उठलं की पहिल्यांदा मी गरम पाणी पिते आणि मगच दिवसाला सुरुवात होते. आणि सकाळ सकाळी गाई आल्या होत्या बघा, अशा रोज गाई दारात येतात. देवपूजा वगैरे सगळी करून घेतली. देवपूजा झाल्यानंतर हे सकाळी दरवाजा उघडल्या उघडल्या पहिल्यांदाच ऊन पडते बघा चेहऱ्यावरती स्वामींच्या आणि बालाजींच्या, <clears throat> म्हणून दाखवलेलं आहे तुम्हाला. आणि देवपूजा वगैरे आवरल्यानंतर चहा आणि नाश्त्याला मी सकाळी रात्रीचीच चपाती आणि भाजी घेतलेली. आणि तुम्हाला हे दाखवायचं म्हणजे हे लोणी हे पंधरा दिवसाला मी रोज साठवते, म्हणजे शाई. ती शाई साठवल्यानंतर लोणी कसं काढायचं ते तुम्हाला दाखवायचं आहे, कारण आता थंडीत लोणी निघत नाही लवकर. कोण बर्फ टाकून कर, कोण काय कर, आणि अशानं मात्र होतं आहे सगळं. त्यामुळे मी दाखवते की गरम पाणी टाकून थोडं थोडं कसं लोणी काढायचं. आणि दोन वेळा थोडं थोडं गरम पाणी, म्हणजे दोन पळी जर तुम्ही लोणी घेतलं तर अर्धी वाटी पाणी पहिल्यांदा घ्यायचं, फिरवून आणायचं मिक्सरला आणि परत थोड्या वेळानं अर्धं पाणी अर्धी वाटी पाणी टाकायचं गरम आणि परत फिरवायचं. शंभर टक्के लोणी असं निघतं आहे. आणि हे लोणी निघाल्यानंतर तूप कसं कडवायचं ते मी उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. आणि तुम्ही जे मला व्हॉट्सअपवरती जे मेसेज केलेत कुंचमसाठी, ते कुंचम तुमच्यापर्यंत शंभर टक्के पोचणार. आणि हे मी गिफ्ट कशासाठी दिलं आहे, मी हे पारायण करतानाच ठरवलेलं होतं की आपण कुंचम द्यावेत. मग कुंचमची सेवा तुमच्याकडून झाली काय, माझ्याकडून मी करतच असते, म्हणून तुमच्याकडून मग भरपूर जणींना पाहिजे होतं. मला भरपूर भरपूर जणींनी मेसेज केले होते की आम्हाला कुंचम पाहिजे आहे म्हणून. यूट्यूबवरती भरपूर मेसेज आले होते, इन्स्टाला मेसेज आले होते. व्हॉट्सअपचा नंबर दिल्यानंतर व्हॉट्सअपवर जेवढ्यांचं आलेलं आहे त्या सगळ्यांना ते कुंचम आठ ते दहा दिवसात पोहोचून जाईल. तुम्ही व्यवस्थित ॲड्रेस दिला तुमच्या प पत्त्यापर्यंत व्यवस्थित ते पोहोचणार. आणि हे लोणी एक किलो तरी माझं लोणी निघले, हे अर्धा किलो तूप बरोबर ते बरणी भरून अर्धा किलो तूप आज भर निघतंयच निघतंय पंधरा दिवसाला. आणि तूप कसं काढलं त्याचा व्हिडिओ मी दाखवतो. आता फक्त मी कडवायला ठेवलेला टाकले तुम्हाला. उद्यापर्यंत उद्याच्या व्हिडिओत मी तुम्हाला तूप कसं मी काढलं किंवा कसं कडवलं ते पण दाखवते. आणि कुंचम दिलं म्हणजे झालं असं नाही, मी तुम्हाला कुंचमची पूजा कशी करायची त्याचा पण व्हिडिओ मी देणार आहे. आज माझी कुंचम पूजा असते. आज कुंचम पूजा मी सहा वाजता करत असते, संध्याकाळी सहा साडेसहा वाजता. त्यावेळेत मी तुम्हाला कुंचमचा व्यवस्थित व्हिडिओ करून उद्या पाठवून देते. आणि हे बघा एल सीची झोपण्याची पद्धत सोफा सेटवर. आणि आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. श्री स्वामी समर्थ.